मुसलमानच अशांतता पसरवतायत अशी प्रतिक्रिया आता समोर येते. धारावीतल्या घटनेवर सोमय्या यांनी संताप व्यक्त केलाय. धारावीतील तोडक कारवाईवर आता Kirit Somaiya यांनी संताप व्यक्त केलेला आहे, टीका केलेली आहे.
की सातत्याने महाराष्ट्र सरकार हे सातत्याने लॉ अँड ऑर्डर याच्या बाबतीत गृह मंत्रालय पूर्णपणे फेल झालेलं आहे. हे तणाव सातत्याने संपूर्ण महाराष्ट्रात सारखे कसं होतात? रोज चॅनलवर hit and run, drugs, कोयता गँग आणि आता तणावपूर्ण वातावरण.
धारावीत अनधिकृत मस्जिद तोडणाऱ्या सरकारी वाहनांवर कर्मचाऱ्यांची मारपीट करणे, मारहाण करणे, महाराष्ट्रात हे चालणार नाही असे स्पष्ट पत्र मी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लिहिलं आहे.